नमस्कार मंडळी, Meera's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत साबुदाणा वडा. चला तर मग वेळ न लावता आपण सुरुवात करू. मी इथे एक पाव साबुदाणा घेतला आहे, तर 3 तास भिजून घ्यायचा आहे. आता आपण एका भांड्यामध्ये साबुदाणा काढून घ्यायचा आहे आणि इथं मी उकडलेले 2 बटाटे घालते, मॅश करून घ्यायचे. आणि आता आपल्याला इथं 10-12 हिरवी मिरचीचा ठेचा घालते, 4-5 चमचे शेंगदाण्याचा कूट आणि 4-5 इथं मी लाल मिरच्या घेतल्या ते घालते कुचकरून, कारण हिरवी मिरची तिखट नाही आहे त्याच्यामुळे हे मिरच्या घालते मी. चवीपुरतं मीठ घालायचं. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तर मिक्स झालं आहे चांगलं. तर आपण याचे वडे तयार करून घेऊ. मी याच्यामध्ये अजिबात पाणी नाही घातलं आहे, कारण जर पाणी घातलं तर तेलामध्ये आपण टाकले की ते वितळतात, फुटतात. तर बघू शकता तुम्ही, अशाच प्रकारे आपल्याला सगळे वडे तयार करून घ्यायचे. इथं मी कढई गरम करायला ठेवली आणि इथं मी शेंगदाण्याचं तेल वापरते, कारण उपवासासाठी तयार करते. तुम्हाला जर उपवास नसला तर तुम्ही साध्या तेलातसुद्धा तळू शकता. तेल कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे आणि मग आपल्याला याच्यामध्ये वडे सोडायचे. चांगले क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला वडे तळून घ्यायचे आहे.
बघा, तुम्ही बघू शकता छान असे कुरकुरीत तळले गेलेले, तर काढून घ्यायचे आपल्याला. आता याच पद्धतीने आपण बाकीचे वडेही तळून घेऊ. एकदा तुम्ही करून बघा साबुदाणा वडा, एकदम कुरकुरीत झाला आहे. एकदा करून बघा आणि आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.